तो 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 थोड़ा -थोड़ा हो काय सांगणार पुण्यामध्ये खर तर आपली जावई जे आहेत प्रांजल ठेवलकर यांच्या देव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं पण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि त्या आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास उभे आता मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सा, सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण त्या का पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही पण पोलिस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल तर ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमास येत आहे ते रिमास बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे पण समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कुणी असो जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही त्याचा निश्चित आम्ही विरोध करू बस हो एकीकडे एक राज्यामध्ये जे आहे प्रफुल्ल लोढा प्रकरण गाजते आहे त्यावरून तर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत एवढं तुरत एवढं ते काल आपण पत्रकार पर परिषद घेतली काय वाटतं राष्ट्रीय दृष्टिकोनातून असता काही चला जय जय महाराष्ट्र ना डिटेल घेणार आहे मी मी पुढे पत्रकार परिषद घेणार आहे डिटेल घेणार आहे पण येऊ द्या सम फॉरेन्सिक लॅब चे रिपोर्ट येऊ द्या तू संजय राऊत सरकारवर टीका करता कोणाचा प्रयत्न या ठिकाणी जनतेच्या ज्या भावना आहे त्या तुम्ही ऐकतात मीडियाच्या द्वारे वृत्तपत्रांच्या द्वारे मला याच्यावर अधिक काही भाष्य करायचं नाहीये परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोबत फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट